मुख्यमंत्री 100 दिवस सुधारणा कार्यक्रमांतर्गत सोलापूर ग्रामीण मधील 100 कर्मचाऱ्यांचा सन्मान करण्यात आला.
महाराष्ट्र शासनाच्या 100 दिवसांचा सुधारणा कार्यक्रममधील शिलेदारांना पोलीस अधीक्षक कार्यालय सोलापूर ग्रामीण यांच्याकडून प्रशंसापत्र बहाल करण्यात आलं आहे. दरम्यान महाराष्ट्र शासनाचे 100 दिवसांचा सुधारणा कार्यक्रम या उपक्रमामध्ये पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण घटकानं पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण अतुल कुलकर्णी यांच्या नेतृत्वाखाली सहभाग नोंदवला होता. दरम्यान राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या उपक्रमाच्या विजेत्यांचा निकाल सोशल मीडियाच्या माध्यमातून जाहीर केला. त्यामध्ये पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण यांना चौथा क्रमांक प्राप्त झाला आहे. याचा सत्कार आणि प्रमाणपत्र वितरण सोहळा मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्या उपस्थितीत मुंबई इथं पार पडला. दरम्यान दिनांक 23/5/2025 रोजी आयोजित करण्यात आलेल्या मासिक गुन्हे सभेदरम्यान पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण अतुल कुलकर्णी, अप्पर पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण प्रीतम यावलकर यांच्या मार्गदर्शनाखाली हा उपक्रम राबवत असताना सुधारणा, निर्गती आणि प्रशिक्षण घेत असताना पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण घटकातील पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांनी महत्त्वाचं योगदान दिलं. त्यामुळं योगदान देणारे शिलेदार यांच्या कामाचा गौरव आणि केलेल्या कामासाठी प्रशंसापत्र देण्याकरता दिनांक 23/3/2025 रोजी संवाद सभागृह पोलीस मुख्यालय सोलापूर इथं कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यामध्ये जिल्ह्यातील सुमारे 100 पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांना प्रशंसापत्र देऊन गौरवण्यात आलं. यावेळी पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण यांनी महाराष्ट्र शासनाच्या या उपक्रमामध्ये योगदान देणारे अधिकारी आणि अंमलदार यांच्या कामाची स्तुती केली असून यापुढे पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण घटकाकडून अशा नाविन्यपूर्ण योजनांमध्ये सहभाग घेऊन नवनवीन तंत्रज्ञान आत्मसात करून त्याचा उपयोग पोलिसांनी आपलं दैनंदिन कामकाज सुलभ होण्यासाठी केला पाहिजे असं मत व्यक्त केलं. या कार्यक्रमास पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण अतुल कुलकर्णी, अपर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, विजयलक्ष्मी कुर्री, पोलीस उपअधीक्षक गृह यांच्यासह जिल्ह्यातील सर्व उपविभागीय पोलीस अधिकारी, पोलीस ठाणे प्रभारी अधिकारी आणि पोलीस अधीक्षक कार्यालयातील अधिकारी, लिपिक वर्ग आणि पोलीस अंमलदार हजर होते.